जन्म-मृत्यूचे विलंब शुल्क दरवाढ रद्द करा, मिरज सुधार समितीची मागणी. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेने जन्म-मृत्यू विलंब शुल्कात थेट 5 पट दरवाढ केल्याने सर्वसामान्य नागरिकांना हा अतिरिक्त भुर्दंड सहन करावा लागत आहे. ही अन्यायकारक दरवाढ रद्द करण्याची मागणी मिरज सुधार समितीने अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याकडे केली आहे.
कुपवाड शहर महानगरपालिकेनं जन्ममृत्यू विभागामध्ये जे विलंब शुल्क आहे, या विलंब शुल्कामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ केलेली आहे. अगोदर विलंब शुल्काला जन्ममृत्यू दाखला देण्यासंदर्भात विलंब शुल्काला 10 रुपये वार्षिक होतं. त्या ठिकाणी महानगरपालिकेने 10 ऐवजी थेट 50 रुपये केलेलं आहे. सर्वसामान्य नागरिकांची यात आर्थिक फसवणूक होत आहे, लुबाडणूक होत आहे. महानगरपालिकेला माझी विनंती आहे की जन्म आणि मृत्यूचे दाखले काढणार असतात ते सर्वसामान्य नागरिक असतात आणि या सर्वसामान्य नागरिकांना 10 रुपयाऐवजी ते 50 रुपये जे भुर्दंड होत आहे हे अतिशय चुकीचे आहे. आज आम्ही माननीय अतिरिक्त आयुक्त अडसूळ साहेब यांची मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी भेट घेतली. त्यांना विनंती केली की ही जे वाढीव दरवाढ आहे, ही अन्यायकारक दरवाढ आहे, दरवाढ त्वरित रद्द करावी, अन्यथा मिरज सुधार समितीच्या वतीनं आम्ही महानगरपालिकेसमोर आम्ही धरणे आंदोलनाचा इशारा आम्ही आज प्रशासनाला दिलेला आहे. 10 रुपयाऐवजी तर 20 रुपये करा, हरकत नाही आहे, पण थेट 50 रुपये करणं हे अतिशय चुकीचे आहे. याला मिरजकरांचा कायम विरोध असणार आहे.